नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण जरा वेगळी आणि हटके रेसिपी करणार आहोत. तर चला मग पाहूयात कोणती रेसिपी आहे ती. असा इथून असा कट द्यायचा बटाट्याला, हे असा. आणि हे जे वरतून काढलेलं आहे ना आपण हे, तर हे फेकून न देता हे असंच ठेवायचं, कारण नंतर आपल्याला असं झाकण म्हणून याचा वापर करायचा आहे. भाग असा काढून घेऊया त्याचा. हे पाय असं करायचं. आणि बटाटा याचा जो आतला गर आहे ना तो काढताना बटाटा एकदम व्यवस्थितच राहिला पाहिजे सगळीकडून असा. हे पहा, हे अशा पद्धतीने आपण हे बटाट्याच्या आतमधील गर काढून घेतलेला आहे. हे पहा असा. आता हे काढलेलं जे आहे ना हे तुम्ही भाजीत वगैरे वापरा. आपण एक अंड फोडून घेऊयात, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात थोडंसं, लाल तिखट, हिरव्या मिरचीचा ठेचा तो आपण मिक्स करून घेऊयात. आपण आमलेटला कसं करतो हे सर्व मिक्स तसंच करून घ्यायचं हे. आता मी हे मोठ्या माणसांसाठी करते, तुम्हाला जर लहान मुलांसाठी करायचं असेल ना, आणि लहान मुलं जर खाणारे असेल तर अंड फोडून त्याच्यामध्ये फक्त मीठच टाकायचं, कोथिंबीर वगैरे. याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. आता हे सर्व मिक्स करूयात एकदा. हे मिश्रण आपल्याला बटाट्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण फुल भरायचं नाही, कारण ज्यावेळेस आपल्याला हे उकडायला ठेवायचं ना त्यावेळेस हे असं भरलं ना अर्ध की नंतर मग ते वरती येतं, त्याच्यामुळं पूर्ण भरायचं नाही, हे थोडंसं कमीच भरायचं. आणि आपण जे वरतून हा बटाटा कापलेला होता ना त्याचा असं झाकण म्हणून याचा वापर करायचा असा. हे पहा, चाळणीमध्ये बटाटा उभा राहणार नाही म्हणून काय करायचं, हे गव्हाचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ असं त्याला खालून लावायचं. हे असं, हे गव्हाच्या कणकीचं आहे, हे असं लावायचं याला. हे अंड्याचे मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि हे त्याचं झाकण लावून घेतलं. अशा पद्धतीने आपण सर्व तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ते उकडायला ठेवूयात. त्याच्यामध्ये अर्धीच्या खाली पाणी ठेवायचं, म्हणजे मग चाळण याच्यात पाण्यात बुडणार नाही. याच्यावर आता छान झाकण पण ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवरती, लो ते मीडियम गॅसवरती आपण ते उकडून घेणार आहोत. आता आपण हे उकडायला ठेवलेलं 10 मिनिट झालं, याच्यावरचं झाकण पण पडलं आणि पूर्णपणे आता हे शिजलेलं आहे चांगलं. हे बघा, हे वरती आलेत. आणि थोडंसं याला प्रेस करून पाहायचं की बटाटे उकडलेत का, तर मऊ झालेत. आता मी गॅस बंद करते आणि हे आता आपण हे थंड करून घेऊयात. हे छान असं थंड झालेलं आहे. खाली आपण कणिक लावली होती ना, ते सुद्धा काढून घेऊ. बटाटा असं सोलून घ्यायचा. ही रेसिपी एकदम झटपट होणारी आहे आणि 10 मिनिटातच झाले बघा. तुम्ही लहान मुलांना हे एकदम, आणि ज्यांना तेलाचे पदार्थ त्यांच्यासाठी एकदम छान पदार्थ आहे हा. त्याच्यामुळे एकदा करून खावा तुम्ही. मी ही रेसिपी घरीच ट्राय केली होती म्हणून तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आता मी. सगळे बटाटे आपण सोलून घेतलेले आहेत. आता आपण सर्व कसं करायचं ते पाहूयात.
आता लहान मुलांना तुम्हाला हे खायला द्यायचं असेल ना तर त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकून द्यायचं, त्याच्यामुळं खूप टेस्टी लागतो हा पदार्थ. मोठ्या माणसांना जर द्यायचा असेल तर मीठ आणि काश्मीरी लाल तिखट आहे ना, काश्मीरी लाल तिखट हे टाकून द्यायचं, म्हणजे जास्त तिखट पण लागणार नाही ते. या पदार्थाला छुपे अंडे असे म्हणतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्ही हा पदार्थ एकदा करून पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.